हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज पूर्ण माझ्या घरामध्ये सगळीकडे पसारा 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 दिसतोय का? आता श्रावण चालू झाला आहे आणि आमच्याकडे पूजा आहे शनिवारी, श्रावणातला शनिवार. सगळ्यांना मी इन्व्हाइट करेन, या तुम्ही पूजेला. तर आजच्या साफसफाईचा व्हिडिओ आहे, तर चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा. हे कालचे दिवे घासून ठेवलेत सगळे ड्रॉवर. आता हे सगळं साफ करायचं आहे. हे सगळं केलेलं आहे, ह्याच्यामधले पण सगळे काढलेत. फ्रीज पण आता खाली करेल. आहेत एक भांडी घासते, एक किचन. आणि मी इथे आता लिस्ट बनवते नावांची, जसं आठवते तसं. गाईज, वनिता आई, वनिता.
बघणार नाही ना तुझी. बघ एकदा साफ झाला ना?
वनिता हा साफ चकाचक. अरे वा, अगदी तुझ्यासारखा.
काय तो साईवाला आता येतोच नाही ना ताई?
नाही, इकडचे झाले, ही भिंत झाली आहे. आणि आता ही बघा,
चेष्टा करू नको.
आता वरती चढ आणि वरचं कर.
तू जा हॉलमध्ये जा, नाही तर जा, जा, काम कर जा.
तो कशाला टाकायला, ते मागे साफ करायचंय ना.
नखरं चाललं तुझं.
झालं.
दे मोबाईल.
नाही जा.
तू जा ना.
जाते ना मी. कशाला घाबरतेस तू? तू छान दिसतेस. तू काम काय करते ते मी सांगते सगळ्यांना, म्हणजे तुला खूप जण येतील बोलवायला.
तू जा तिथं बस जा.
दर्शनाला पण घेतलंय बघ.
जा बस जा.
दर्शना, दर्शना.
चटका करायला लावला ताई.
काय चटका? आणि दर्शनाची भांडी झाली. दर्शना तू हाय कर, तू उद्या दिसणार तुला, तू फेमस होशील बघ. अजून थोडीशीच भांडी आहेत बाई. दर्शना मला पहिले फ्रीजची दे ना. फ्रीज झाला साफ, मला फ्रीजची लावायला. वनिता आता शिडीवर चढेल.
तू मार खाणार आहे. मारच खायचा तुला, दुसरा काय नाही ना.
काय?
ह्यो खाली काढून ठेवू का?
काय?
कोण?
हा ठेव ना, तो साफ करायचा आहे. बाहेर ठेवतो उलटा.
वजन आहे ना.
दगड आहे का तो 5 किलोचा? फोड तू वरून गेली, खाली टाक. कसली बघते वा.
तू मोबाईल तुझा फोडीन ना मग समजेल.
चालेल. कसं काय बघते.
ठेव. पण तो पडला की मला भीती वाटते गं.
नाही पडणार. घे डोक्यावर घे डायरेक्ट.
ढोरांना फिरवायला.
डोक्यावर घे, डोक्यावर. हा बघ. चला भांडीवाली आले ताई.
तू जा तिकडं.
ये जिओ रे बाहुबली, जिओ रे बाहुबली.
हात लावायला ना मार खाशील.
वा वनिता वा.
चल बाहेर ये जरा. नको दर्शनासाठी.
हाय ना दर्शना.
तिला नखरं बघ. हे तरी ठेवलं आणि भांडी काढ करायचे.
वा. कशाला तिथे ठेव ना.
वजन बरं आहे, मग पडला तर काय ना. पाठवते मग थोडी कामात येते. थोडी कामामध्ये येते. थोड्या काम मारून
मस्त ना.
चांगली ठेव. राहायला आता ह्या हलवायचं नाही आहे ना. ठेव. तर संग बायकोसनी रिक्षा घेऊन आले. बघा दिला फिरून काय किती त्याचे पैसे सांगते. साफ करणार नाही ना, गपचूप बस असा केलास.
गाईच वनिता बघा चिडले आहे.
नाही बघणार आता.
बोल. वनिताचं काम खूप फास्ट आहे खूप, आणि खूप काम भारी करते. कोणाला हिचा नंबर हवा असेल तर मला सांगा. आणि फास्ट काम असतं तिचं, फास्ट.
आज नाही आलं तर
दर्शनाचं काम तर एकदम भारी असतं, चकाचक. मग हे बघा आमची बया वाकून बिकून पाक झोपून बिपून काम करतात.
तुला हसायचीच काम ना. दादा सांगायला लागलो मी, दादाला सांगा तुला कामाला लावू.
काय
माझ्या काम करून दे.
वनिता
नाही बघत मी. शिव्या देतेस ना, हात नाही बघत आता.
का?
शिव्या देतेस मला.
हा साईडच्या पट्ट्या त्या तिकडच्या थोड्याशा गंजल्या आहेत ना, मग त्या जिमीन पाठवणार आहे एकाला.
या साईडच्या पट्ट्या, हा हा
ते घासून घासून पूर्ण त्याचं निघतंय ना.
निघते लगेच. ह्या जास्त ह्या होत्यात ना, मग आतमध्ये जात नाही.
कुठल्या?
ह्या साईडच्या पट्ट्या असतात ना, त्या लगेच गंजतात ना. त्याला असं तेल सोडत राहायचा, खोबरे तेल.
हा तेच काम, खोबरेल तेल.
सांगला तसं जाऊन.
खोबरेल तेल कसा तो ह्याचा तेल असतो तो टाकायचा असतं, मशीनचा
पण अर्धी सोडतात ना, अर्धी लावतात ना हा.
खोबरेल तेल.
तिथं बाजूला
नाही तुमचं ते आहे ना खालचा हा आटप, मग आपण जेवायला घेऊ हा का?
हा.
जेवून झाल्यावर मग मला भांडी ट्रॉल्या लावायला.
तुषार कामच्या सुनच नको दाखव,
आणि आमचा जेवण झालंय आता. आम्ही <laughs> वनिताची नजर बघा.
नवरीच नाही दाखवली,
थांब ग, ये मी दाखवते तुला व्हिडिओ.
सुनच दाखव पहिली.
आणि आता ह्यांचं जेवण झालेलं आहे, पुन्हा त्या कामाला लागलेत. आणि माझा आता हा सगळा मागचा पसारा दिसतोय तुम्हाला. फ्रीज पुसून झालेला आहे आणि फ्रीजची आता भांडी लावते, मग फ्रीज पूर्ण लावून झाला तुम्हाला दाखवते.
हे बघा, ह्याच्यातलं आता अर्धा अधिक सामान लावलं. आता ही भांडी लावायची आहेत, कारण इकडे आहे ना हे ट्रॉल्या सगळ्या मला लावायच्या आहेत. पहिले मी आता ट्रॉल्या लावून घेईन. हे बघा, सगळ्या ट्रॉल्या लावायच्या आहेत. ट्रॉल्यांमध्ये ही बरण्या आहेत त्या लावेन. आणि हे सगळं साफ झालेलं आहे, लावून घेते. ओव्हन अजून लावायचं आहे, खूप काम आहे. सगळे आता आटपते. आणि आता ही लोक पप्पांचा बेडरूम करतात, तर तुम्हाला दाखवते.
ताई, दरवाजा लावून घे नाही.
काय
उंदर कसं
सब करताय तुम्ही? हे मला देवारा काढायचा आहे.
काढ ना मग आधी. काढ मग. जाम घाण आहे. नाही तर सर्वात ह्याच्यावर पडेल.
हा, थांब काढते.
काढ पहिला ना, दरवाजा लावला.
फायनली इकडचा सगळा पसारा उचललेला आहे. मी भांडी बिंडी लावली आहेत. हसू नको वनिता. बघा वनिता, तिचे पण भांडी सगळी झाली आहेत. बघू. हे बघा ट्रॉल्या.
काम करत राहायचं.
हा, तू गपरा. ट्रॉल्या पण सेट झाल्या आहेत मस्त चकाचक, लय चकाचक. आणि फ्रीज पण मस्तपैकी क्लीन झाला आहे, साफ झाला आहे. आणि आता अजून दाखवते तुम्हाला पप्पांची रूम पण. ही देवारा हे बघा, पूर्ण रूम साफ केली आहे, क्लीन झालेला आहे. आणि या दोघी बघा यांची मस्ती, यांचं असंच आहे. उद्या आता मी चालली आहे, आता मी चालली आहे क्लासला आणि सगळं घर ह्यांच्यावर सोडून चालली आहे. उद्या ह्यांची स्टोरी मी एकीची स्टोरी जिचं तुम्ही तिच्या मुलाचं लग्न बघितलं होतं, तर तिची स्टोरी तुम्हाला सांगितली. आता ह्या दोघींची उद्या मी सांगेन, कारण ह्या उद्याही येणार आहेत. तर चला आता मला क्लासला जायला उशीर होतोय, कारण वाजलेले आहेत 5:45. तर माझा क्लासचा टाईम होतोय. तर चला तुम्ही उद्या आमच्यासोबत कंटिन्यू राहा, तुम्हाला मी सांगेन याच्याविषयी थोडीशी माहिती, कारण उद्याचा अजून घर झालेलं नाही आहे, आमचा बेडरूम आणि हॉल बाकी आहे, तर तो बी कंटिन्यू. तर चलो बाय.